नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब ऑपॉर्च्युनिटी घेऊन आलेली आहे. Work From Home job आहे मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्हाला नक्की अप्लाय करायचं आहे. जर तुम्ही अंडर ग्रॅज्युएट आहात, ग्रॅज्युएट आहात तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता मित्रांनो. त्याचबरोबर आहे तर टेली परफॉर्मन्ससाठी तुम्हाला या ठिकाणी काम करायचं आहे मित्रांनो. त्याचबरोबर बँकिंग प्रोसेसमध्ये तुम्हाला काम करण्याची संधी मिळते मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्हाला परमनंट जॉब असणार आहे, permanent work from home job असणार आहे. त्याचबरोबर इंटरव्ह्यू कशा प्रकारे घेतली जाणार आहेत, कोणकोणते स्किल्स असणं तुमच्याकडे गरजेचं असणार आहे, याची डिटेल माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप देणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. तर चला बघूया स्क्रीनवर. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला जी लिंक दिलेली आहे त्या ठिकाणी तुम्ही गेलात की तुम्हाला अशा प्रकारचा एक इंटरफेस ओपन होईल. Work from home job आहे मित्रांनो. गुरगाव आणि मुंबई हे दोन लोकेशन त्यांनी दिलेले आहेत, पण पूर्णपणे या ठिकाणी लोकेशन देण्याचं कारण हेच आहे की ट्रेनिंग हे तुम्हाला या ठिकाणी असणार आहे गुरगाव किंवा मुंबई. त्याचबरोबर या ठिकाणी 0 to 4 years या ठिकाणी एक्सपिरियन्स सांगितलेला आहे. जर तुम्ही फ्रेशर असाल तरी सुद्धा या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. 4 लॅक्स या ठिकाणी पॅकेज सांगितलेलं आहे. रिमोट जॉब आहे मित्रांनो, तर ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. त्याचबरोबर ओपनिंगचा जर विचार केला तर 100 जागा आहेत मित्रांनो. या ठिकाणी 24 लोकांनीच फक्त आतापर्यंत या ठिकाणी अप्लाय केलं आहे. या ठिकाणी HDFC bank का सांगितलं तर या ठिकाणी बँकिंग प्रोसेसिंगसाठी काम आहे मित्रांनो. या HR शी माझं बोलणं झालेलं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला HDFC बँकच्या बॅक ऑफिससाठी काम असणार आहे, तर ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. या ठिकाणी तुमचं इंग्लिश वरती कमांड असणं गरजेचं असणार आहे. तुम्हाला चांगलं इंग्लिश बोलता येणं गरजेचं असणार आहे ही गोष्ट. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता तुम्हाला रिक्वायरमेंट काय काय आहेत. या ठिकाणी व्हॉइस प्रोसेस साठी तुम्हाला काम करायचं आहे या ठिकाणी. त्याचबरोबर या ठिकाणी रिक्वायरमेंटचा विचार केला तर या ठिकाणी इंग्लिश व्हर्बल अँड रिटन तुम्हाला येणं गरजेचं असणार आहे मित्रांनो. रोटेशनल शिफ्ट असणार आहे या ठिकाणी. रोटेशनल शिफ्ट मध्ये जर तुम्ही काम करण्यास कम्फर्टेबल असाल तर या ठिकाणी तुम्ही नक्की अप्लाय करा. क्वालिफिकेशनचा जर विचार केला तर एक्सपिरियन्स असेल, फ्रेशर असाल तरी तुम्ही अप्लाय करू शकता. आणि जर अंडर ग्रॅज्युएट असाल तर तुमच्याकडे मिनिमम 1 इयरचा एक्सपिरियन्स असणं गरजेचं असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्याचबरोबर या ठिकाणी जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता ईमेल ID दिलेला आहे. या ईमेल ID वरती तुम्हाला मेल करायचा आहे. तुमचा रिझ्यूम मेल करताना या ठिकाणी तुम्हाला काय सांगायचं आहे, काय लिहायचं आहे, तर तुम्ही कुठल्या पोस्टसाठी अप्लाय करताय तर ते पोस्टचं नाव लिहायचं आहे. Interested candidate can send the resume to या ठिकाणी दिलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता पोस्ट कोणती आहे या ठिकाणी, तर टेली परफॉर्मन्स या पोस्टसाठी तुम्ही अप्लाय करताय. तर ज्यावेळेस तुम्ही मेल कराल त्यावेळेस तुम्ही ह्या गोष्टी त्या ठिकाणी मेन्शन करणं गरजेचं असणार आहे. तर अशा सोप्या पद्धतीने या ठिकाणी अप्लाय करायचं आहे मित्रांनो, मेलच करायचा आहे तुम्हाला. या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिलेला आहे, पण कॉन्टॅक्ट नंबरपेक्षा या ठिकाणी तुम्ही जर मेल केला तर तुम्हाला रिवर्ट बॅक या ठिकाणून नक्की मिळू शकतो. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डिटेल माहिती दिलेली आहे, याची जी लिंक आहे ती सुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे हे देखील तुम्हाला सांगितलेले आहे. त्या ठिकाणी डायरेक्टली तुम्हाला मेल करायचा आहे, तर त्या रिझ्यूम मेल करायचा आहे. त्याचबरोबर naukri.com वरून सुद्धा तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही बघू शकता ती हायरिंग सुरू आहे, जेन्युइन हायरिंग आहे, कोणत्याही प्रकारची फ्रॉड नाहीये किंवा अप्लाय करायचं आहे. त्याचबरोबर व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन अशा जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.